आणि सर्व भाज्यांना सर्व आमट्यांना फिकी पडेल अशा प्रकारची आपली ही आमटी होत आहे. आता हे आपण मूग डाळ घेत आहोत. आज आपण दुधीपासून अतिशय वेगळी अशी आमटी बनवत आहोत. अगदी कोणाला कळणारही नाही की आमटीमध्ये दुधीचा वापर केलेला आहे. चला मग ती आमटी कशी करायची आपण पाहूया. पहा, पाच प्रकारच्या डाळी आपण अगदी दोन दोन चमचेच घेणार आहोत आणि सर्व भाज्यांना सर्व आमट्यांना फिकी पडेल अशा प्रकारची आपली ही आमटी होत आहे. आता हे आपण मूग डाळ घेत आहोत. आता आपल्याला ही उडीद डाळ घालायची आहे. आता ही आहे पहा तूर डाळ. अगदी चमच्याने मोजूनच आपण डाळ घालत आहोत आणि हरभरा डाळ एक चमचा किंवा दोन चमचे घातला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण पाच डाळी ह्या घेतलेल्या आहेत. आता या डाळी आपण धुवून घेत आहोत. आपण दुधी धुवून घेतलेला आहे, याच्यात टोमॅटोसुद्धा आपण धुवून घातलेले आहेत. ही डाळसुद्धा आपण आता धुवून घेतलेली आहे. ही डाळ पण आपण याच्यामध्ये आता ही घालत आहोत. याच्यात आपण हे पाणी घालत आहोत. हळद जी आहे ती पहा, पाव चमचा हळद घालायची आहे याच्यात आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि आपण आता हा डबा जो आहे ना डाळीचा, हा आपण कुकरात लावत आहोत. याची आपण तीन शिट्ट्या घेणार आहोत. आपण भात ठेवत आहोत पहा खाली. पहा आपण भात लावलेला आहे, याच्यात थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे आणि उन्हाळा असल्यामुळे आपण तूपही थोडं घालायचं आहे, म्हणजे भात आपला अतिशय छान असा लागतो. आणि हा आपण डबा ठेवलेला आहे. याच्या आपण आता कुकर हा लावत आहोत आणि तीन शिट्ट्या घेत आहोत. पहा आपला कुकर झालेला आहे. डाळ ही आपली छान शिजलेली आहे पहा. आता आपण ही घटलून घेत आहे पहा.
डाळ आणि दुधी छान अशी शिजलेली आहे. आपण अगदी हे घटलून अगदी एकजीव असं करून घेत आहे. पहा दुधी पूर्ण आपण पहा अशा पद्धतीनं पूर्णतः म्हणतो ना घटलून घेणं, तशा पद्धतीनं अगदी एकसारखं आपण असं हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. याच्यामुळे आमटीला मग टेस्ट छान येते दोन्ही मिक्स झाल्यामुळे. तेल याच्यात आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. ही आपण मोहरी घातलेली आहे. पहा पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलेलं आहे. लसूण, आलं आणि मिरची आपण ठेचून घेतलेलं आहे ते घालत आहोत. हा कढीपत्ता घातलेला आहे. मिरची आपण घातलेली आहे, थोडंसं लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे थोडंसं आपण पाणी घालत आहोत.
चवीपुरतं आपण मीठ घातलेलं आहे. पहा, आमटी शिजलेली आहे. आपण ही वरून कोथिंबीर घालत आहोत. गॅस आपण आता बंद करणार आहोत. पहा, अतिशय सुरेख अशी ही आमटी तयार झालेली आहे. झटपट, चविष्ट, पौष्टिक, प्रोटीनयुक्त, प्रोटीन, लोह सर्व डाळींचा वापर करून. पहा, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा. धन्यवाद.